चला तर हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. आज आहे घटस्थापना आणि घटस्थापने दिवशी मी तुम्हाला म्हटलं ते व्हिडिओ येतील माझे. तर त्या दिवशी मी जी व्हिडिओ टाकला तर माझी चूक झालेली, तर मी सांगण्यासाठी केला व्हिडिओ आता. तर मी त्या दिवशी जे सांगितलं ती चूक मी केलीच होती, पण ती आत्ताशी कळली मला, त्यावेळेस नाही कळलं. रागाच्या भरात असेल किंवा कसल्या तरी मोहाच्या भरात असेल मी. पण ते एक दिवस असे आम्ही लॉकडाऊनच्या अगोदर हे घर बांधलेलं आहे पा, आणि त्यावेळेस मी म्हटलं त्यांना का आत्ताच नको घर बांधायला, आपण नंतर घर बांधू म्हणून. ज्यावेळेस गावाकडे राहायला जायचं त्यावेळेस मुलं लहान आहेत म्हणलं, आपण शाळेचं इथंच बघू त्यांचं. तर ते म्हटले नाही, आपण घर बांधून ठेवू म्हणे, रेंटने देऊन टाकू म्हणे तिथं घर. बरं, आमचं ठरलं पण होतं आणि घर बांधून झालं आमचं पूर्ण. आणि कोरोना काळ आला पहा, त्यावेळेस कोरोना आला आणि लॉकडाऊन पडलं, मग मुलांची शाळा पण बंद होती. मग मी त्यांना म्हटलं रेंटने देण्यापेक्षा आपणच जाऊन राहू म्हटलं तिथं, आता सध्या कोरोना पण चालू आहे म्हणलं, आपलं नवीन घरात राहून पण होईल म्हणून आम्ही आलो होतो तिथं. 2 वर्ष राहिलो, पूजा वगैरे केली आणि नंतर शाळा उघडले, लॉकडाऊन उघडल्याच नंतर मी त्यांना म्हटलं आता लॉकडाऊन उघडले, चला आपण जाऊ केडगावला. पण ते म्हटले नाही, आपण इथंच राहू म्हणे, लॉकडाऊन उघडलं तर आहेच म्हणे, पण इथं एवढं मोठं घर बांधलं तिथंच राहू म्हणून. पण म्हटलं नको म्हटलं. मग आमच्या दोघांची किरकिर सुरू झाली होती. आणि एक दिवस मी म्हटलं मला राहायचंच नाही म्हटलं, मी जाते म्हटलं, तुम्हाला राहायचं तुम्ही राहा म्हटलं, मला नाही राहणं शक्य म्हटलं. मग त्यांना म्हटलं काही म्हणते असतीच आपली, ते बी रागाच्या भरात बोलून गेले पहा. मग मी लगेच निघाले घरातून आणि त्यांचा डबा वगैरे केलेला होता. मी ते म्हणले मी चाललो ड्युटीला, म्हणलं तुमच्या अगोदर मीच जाते म्हणलं घरातून. मग मी निघाले पहा, त्यांनी ठेवलेले 4-5 हजार रुपये होते माझ्याजवळ. मग त्यांना म्हटलं मी हे पण पैसे घेऊन चालले, मला लागते म्हणून. त्यांना म्हटलं काय खोटं खोटं म्हणते, जाईन इथं कुठं नाही येईन मागं म्हणे परत. मग ते म्हटले जा घेऊन पैसे. मी गेले होते पारा आणि रिक्षाने गेले आणि त्याच्या पाठीमागून ते पण निघाले पा. आणि त्यांनी मला केडगावमध्ये बघितलं, ते म्हटले मला वाटलं ताईच्या घरी जाशील तू, दुसरं कुठं जाणार आहेत तरी. तर मी तिथं बी गेले नव्हते पा. नाश्ता नगरमध्ये एक नाश्ता सेंटर आहे, तिथं जाऊन बसले ते पा. सकाळ सकाळ नाश्त्याची खूप गर्दी असते लोकांची. आणि मग मी तिथं बसले होते पा, जवळजवळ 3 ते 4 तास बसले असन, पण ते मालक मला काहीच म्हटले नाही. पण नाश्ता करण्यासाठी मी घेतला होता तिथं आणि अर्धाच नाश्ता केला, मला करावासा वाटला नाही, हात दुखायला लागला माझा आणि म्हणजे असं डोकं वगैरे खूप दुखायला लागलं. मग मी तिथंच कनी गोळी होती माझ्या पर्समध्ये एक, मी गोळी खाल्ली आणि तिथंच मी थोडंसं टेबलवर डोकं टेकून आराम करत होते. 3 ते 4 तास बसले, पण तो मालक मला काहीच म्हटलं नाही. नाश्त्याची गर्दी तर माहिती तुम्हाला कशी असती, जास्त वेळ नाही थांबवून देत तिथं, समजा नाश्ता झाला की लगेच निघावं लागतं. तर मी तिथून मग उठले आणि स्टेशनला येऊन बसले पा. तर स्टेशनला येऊन बसले तर मी चौकशी केली म्हटलं, आणि घरातून निघताना मी जे देव आणले ते सोबत, देवीचा फोटो एक होता आणि गणपतीचा होता. म्हणलं आपणच घरातून चाललोय तर देव कशाला ठेवायचे आपले, आपण नसल्यावर देवांना कोणचं बघन म्हणून इथं. मग मी माझे देव पण घेऊन गेले होते सोबत आणि अक्कलकोटला जायचं होतं पा मला. मी म्हटलं हे देव आहे ना, मी तिथंच देवाजवळ देऊन ठेवून देईन म्हटलं, कशाला माझ्यासोबत सांभाळू म्हटलं कुठं पण.
तर मी चौकशी केली अक्कलकोटची, तर ते म्हणे आधार कार्ड लागतं पहा त्यासाठी. आधार कार्ड नव्हतंच माझ्याकडं. मग मी तिथंच बसले आणि तेवढ्यात मग मामी, त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं पोरांसाठी घरी आला होता यांच्या मामाचा मुलगा. आणि मग त्याच्या आईला त्यांनी घरी जाऊन सांगितलं असं असं झालं, ताई गेली म्हणून घरातून. तर मला त्यांचा फोन आला, ते म्हणे तू काय वेड्यासारखं करते म्हणे, इथं ये म्हणे तू, आपण आल्यावर बोलू म्हणे. मग त्यांनी भाऊ आला तिथं पा घ्यायला मला, मग त्यांनी घरी आणलं आणि त्यांनी मला समजून सांगितलं पा असं करू नको काही नको म्हणून, आहे तशी राहा आणि पोरांसाठी शाळा काय इथं पण चांगली म्हणे, असं तसं समजून सांगितलं. आणि मग मी तिथंच होते मुक्कामी पहा त्यांच्या घरीच. आणि सकाळी कणी काय झालं, दाजींच्या फोनवरून फोन आला, मला वाटलं दाजींनीच फोन केला. मी फोन केला रिटर्न त्यांना, म्हणलं का हो तुम्ही फोन केला होता? त्याने मी नाही केला म्हणे, भैयाने केला असन, पण जाऊ दे म्हणे, तू घरी ये म्हणे, तू कुठं असेल ते ये घरी, आपण आल्यावर बोलू म्हणे. मी म्हणलं तुम्ही च्या घ्यायला, मग मी म्हटलं तुमच्या मामाच तिथंच आहे. मग ते आले होते मला घ्यायला, मग घरी आलो बोललो, ते म्हणे आपण बघू भाडेकरी बघू आपण जाऊ म्हणे. मग आम्ही भाडेकरी बघितला, गेलो आम्ही केडगावला, 2 वर्ष राहिलो पा केडगावमध्ये. आणि त्याच्यानंतर आप्पांचं दुखायला लागलं, तर आप्पा म्हणजे त्यांचा दवाखाना मी 6 महिने तिथंच केला केडगावमध्येच, 2 वर्ष तिथं राहिलो होतो. तर 6 महिने दवाखाना केला. त्याच्यानंतर मला वाटलं होतं आप्पांना इथं गरज आहे पा आपली, कारण ते तर आधीच तर आजाराने जडलेले होते आणि त्यात मन पण दुःखी झालं होतं त्यांचं पा का आपले लेकसून नाही इथं, नातवंड नाही तिथं म्हणून. तर मग माझा निर्णय झाला पा, म्हटलं आप्पांचं दुखतंय आपलं, आपण गावाकडं जाऊ म्हणलं राहायला, काही उपयोग नाही म्हणलं इथं राहण्याचा. आपल्याच माणसाला जर सुख नसेल तर आपण इथं राहून काय करणार आहे, एवढं मोठं घर आहे आपलं, तिथं जनावरं आहेत म्हणलं, मग जनावरांची काळजी कोण घेईन म्हणलं, आपणच पण दुखतंय म्हणलं. तर मग आम्ही आलोत पा आत्ता 2-4 महिने झाले तिथं राहायला आलोत. आणि आपल्या घरातल्या माणसांची जर सोय नसन राहण्याची तर आपल्या तिथं राहून काय उपयोग आहे म्हटलं, चला जाऊ म्हटलं. मग आलोत आम्ही 2-4 महिन्यापूर्वी आणि राहिलो तर आप्पांना पण आता सुख वाटत असन पा, एक तर आधीच तर व्याधीने जडलेले आहेत ते आजाराने, आणि त्यात मन पण दुःखी होतं आहे त्यांचं. तर त्यांच्यासाठी म्हणून आम्ही खास आलो इथं परत. तर जाण्याचा निर्णय पण माझाच होता, येण्याचा निर्णय पण माझाच होता, पण ती चूक केली होती पहा मी जाऊन, कारण एवढं मोठं घर सोडून जाणं कधीच शक्य नसतं आणि कोणी जात पण नाही. पण त्यावेळेस मला काय झालं असेल तर हो, म्हणजे देव पण कधी कधी मी जे त्यावेळेस भांडत होते, आक्रोश करत होते, ते देव पण देवाला पण कधीतरी सहन झालं नसेल ते, पण देवानी पण ते घडून आणलं. 2 वर्ष आम्ही जाऊन सुखासमाधानी केडगावमध्ये राहिलो पहा. पण खास आता आले मी त्या आप्पांसाठी आले, कारण आप्पांना सुख भेटलं पाहिजे इथलं. आणि ते आम्ही आल्यापासून आप्पा पण छान राहते तर, आणि त्यांची तब्येत पण छान झाली आता, आणि जेवण वगैरे पण व्यवस्थित करतात, नातवंडांचा सहवास भेटतो त्यांना. तर याच्यातच मी सुखी पा. त्याच्या अगोदर मी राहत होते ना केडगावला, नाही इथं राहत होते, त्यावेळेस मला घरात करमतच नव्हतं अजिबात, सुख वाटत नव्हतं काहीच. तर आता जे परत राहून आले तिकडून इथं आले, आता मला तसं काहीच वाटत नाही. घरात पण एकदम सुख वाटतं मला, शांत वाटतं आता. त्यावेळेस मला नव्हतं मन लागत, पण आता छान वाटतंय. मी गेले ती माझी चूकच झाली होती. आपल्या घरातले माणसं सोडून गेले होते. घरातल्या माणसांचा पण विचार नव्हता केला, पण मी खास आप्पांसाठी राहायला आले तिथं का तर त्यांना सुख भेटावं म्हणून. आणि जे झालं ते झालं. आप्पांनी पण विषय सोडून दिला. आप्पा म्हटले आले तर या म्हणे, राहा व्यवस्थित आणि आपण आपलं जनावरांचं बघायचं, शेती बघायची इथं तर तिथं काय म्हणे सिटी ठिकाणात, पण तुला मुलांचं भविष्य बघायचं होतं तर तुझ्या पद्धतीने केलं तू. पण मी चला आले मी इथं राहायला आता, पण सुखासमाधान राहतं. आपले नवऱ्यांचे कष्टाने घर उभं केलेलं असतं ते आपणच सावरायचं असतं, आपणच बघायचं असतं. तर चला तर मैत्रिणींनो, हेच मला सांगायचं होतं. आपल्या नवऱ्याची कष्टाची जाण धरा आणि व्यवस्थित राहा सगळ्यांनी. चूक जी होती ती सुधारण्याची आपणच आपल्याला संधी भेटत असते तेव्हा आपण संधी घ्यायचीच असते ती. चला तर बाय मैत्रिणींनो.